नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामींच्या कृपेने तुमचा दिवस आनंदाचा हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत अक्षय तृतीयेच्या दिवशी जे अक्षय कलश आहे, लक्ष्मी देवीला अतिशय प्रिय असणारं जे अक्षय पात्र आहे ते कशा पद्धतीने आपल्याला भरायचं आहे ते आपण या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती बघणार आहोत. हा जो कलश आहे, मंगल कलश आहे, हा कोणी व कधी कशा पद्धतीने भरायचा आहे व या कलशाचं महत्त्व काय आहे व तो का भरला जातो याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर पहा, हिंदू धर्मामधील 10 मे रोजी वार आहे शुक्रवार. या दिवशी अक्षय तृतीया आहे. अक्षय तृतीया ही 3.5 मुहूर्तापैकी एक म्हटली गेलेली आहे आणि हा जो मुहूर्त आहे, हा दिवस आहे, हा 3.5 मुहूर्तापैकी एक दिवस म्हटला गेलेला आहे. आपल्या हिंदूसाठी हा जो दिवस आहे अक्षय तृतीया, हा अत्यंत प्रिय मानला गेलेला आहे. अक्षय तृतीया हे चैत्र वैशाख महिन्यातील शुक्ल पक्षाच्या तृतीयेला साजरी करण्यात येते. तर पहा, अक्षय तृतीया जी आहे त्याचं महत्त्व काय आहे व का अक्षय तृतीया साजरी केली जाते ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पहा, या दिवशी आपण दानधर्म करत असतो. सोने, वस्तू, एखादी वाहन असेल, चांदी, वाहन किंवा लग्न कार्य, एखादे शुभ कार्य हे करत असतो. तर हे जे कार्य आपण करत असतो किंवा एखादी वस्तू घेत असतो त्याचा कधीही क्षय होत नाही. क्षय होत नाही म्हणजे त्याचा कधीही अक्षय होत नाही, त्यामध्ये कधीही भरभराट होत असते. म्हणून या वस्तूचं महत्त्व अक्षय तृतीयेच्या दिवशी सांगितलेलं आहे. श्रीकृष्ण यांनी मदन ग्रंथात असं म्हटलं गेलेलं आहे की देव आणि पितरांना उद्देशून जो चांगले कर्म आणि कार्य करत असतो त्यांच्या घरामध्ये कधीही अखंड स्वरूपात महालक्ष्मीचं वास्तव्य राहत असते. त्यांच्या घरामध्ये महालक्ष्मी अखंड स्वरूपात राहते व ती घरामधून कधीही जात नाही. तर पहा, अक्षय कलश जो आहे तो कोणीही घरातील व्यक्तीने भरला तरीही चालेल. घरातील स्त्रिया असेल किंवा पुरुष असेल त्यांनी हा मंगल कलश भरू शकता. तर पहा, अक्षय तृतीया आहे 10 मेला. या दिवशी आपल्याला सकाळी हे जे मंगल कलश आहे हे भरायचं आहे आणि या दिवशी आपल्याला लवकर सकाळी उठायचं आहे आणि दारात जे पित्र बसलेले असतात त्या ठिकाणी आपल्याला दोन्ही साईडला पाणी शिंपडायचं आहे, स्वच्छ पुसून घ्यायचं आहे, मीठ टाकून पुसून घ्यायचं आहे. आणि पहा, त्यानंतर दोन्ही साईडला आपल्याला रांगोळी काढायची आहेत, त्यावर आपल्याला हळदी कुंकू टाकायचे आहेत. आणि त्यानंतर हळदीचं लेपन लावण्याकरिता अत्यंत महत्त्वाचं हा जो सण आहे तो अक्षय तृतीया आहे, म्हणून तुम्ही हळदीचं लेपन जे आहे ते आवर्जून लावावे. व त्याचबरोबर जे पिवळी हळद आहे त्याने आपल्याला आवर्जून उंबरवठ्यावर दोन्ही साईडला स्वस्तिक काढायचं आहे, त्यावर पावलं काढायचे आहेत.
तर पहा, आपण जे मंगल कलश भरणार आहोत तर आपल्या घरामध्ये 7 पिढ्याचे ते दारिद्र्य आहे, गरिबी आहे, दुःख आहे ते कमी होण्याकरिता व आपल्या घरामध्ये धन संपत्ती ऐश्वर यामध्ये बरकत होण्याकरिता आपल्याला हा मंगल कलश भरायचा आहे. तर पहा, आपण प्रत्येक वेळेस कुंकाने स्वस्तिक काढत असतो, पण या दिवशी आपल्याला हळदीने स्वस्तिक काढायचा आहे. कारण हा जो दिवस आहे हा महालक्ष्मी देवीला अत्यंत प्रिय आहे, त्याचबरोबर श्री विष्णू यांना अत्यंत प्रिय आहे व त्याचबरोबर श्री विष्णू यांचा जो 6वा अवतार म्हटले गेलेले आहे परशुराम याचा जन्मदिवस म्हणून साजरा केला जातो. आणि त्यानंतर सकाळी उठल्यानंतर आंघोळ केल्यानंतर आपल्याला सर्वात प्रथम तुळशी माताला जल अर्पण करायचं आहे, हळदी कुंकू लावायचं आहे आणि अगरबत्ती दिवा लावायचा आहे. पहा, जिथे तुमचं देवघर आहे, ईशान्य कोपऱ्यात देवघर असेल तर त्या ठिकाणी तुम्हाला ही पूजा मांडायची आहे. जर ईशान्य कोपऱ्यात तुम्हाला जागा नसेल तर तुम्ही कोणत्याही ठिकाणी ही पूजा आहे ती मांडू शकता. तर पहा, सर्वात प्रथम तुम्हाला चौरंग किंवा पाट मांडायचा आहे. त्या अगोदर स्वच्छ जागा गोमूत्र टाकून पुसून घ्यायची आहे आणि चौरंगावर एक लाल वस्त्र परिधान करायचं आहे व त्यानंतर तुम्हाला तांदळाच्या राशीने एक स्वस्तिक काढायचं आहे आणि त्यावर तर पहा, तुम्ही इथे जे तांदूळ घेत आहात ते अखंड तांदूळ घ्यावे, स्वच्छ घ्यावे अशी तुम्हाला तांदळाच्या राशीची स्वस्तिक काढायचं आहे आणि त्यावर थोडेसे हळदी कुंकू टाकायचं आहे आणि त्यावर आपल्याला चौरंग किंवा पाट हा मांडायचा आहे. आणि त्यानंतर चौरंगाभोवती रांगोळी आपल्याला काढायची आहे आणि त्यावर तुम्हाला पिवळे किंवा लाल रंगाचे वस्त्र टाकावेत. त्यानंतर तुम्हाला स्वच्छ असा कलश घ्यायचा आहे, तांब्या घ्यायचा आहे. याला आपल्याला 5 कुंकाचे बोटे लावायचे आहे, मधोमध स्वस्तिक काढायचं आहे आणि त्यानंतर 2 रेषा आपल्याला ओढायच्या आहेत. तर पहा, पुढची पूजा मांडण्या अगोदर तुम्हाला सर्वात प्रथम दिवा प्रज्वलित करायचा आहे. कारण दिवा प्रज्वलित केल्यानंतर कोणतीही पूजा असो ती आपल्याला पुण्य प्राप्त करून देत असते. कारण दिव्याशिवाय कोणतीही जी पूजा आहे ती अपूर्ण मानली जाते. म्हणून ती कोणतीही पूजा तुमच्या घरातली जी साधी पूजा आहे, तुमच्या घरातली जी पूजा आहे आणि त्यानंतर कोणतीही देवाची पूजा तुम्ही करत असाल त्यावेळेस सर्वात प्रथम दिवा आवर्जून लावावा आणि त्यानंतर पूजेला सुरुवात करायची आहे. तर पहा, दिवा लावत असताना दिव्यामध्ये तुम्हाला त्या खाली तुम्हाला तांदळाची रास ठेवायची आहे आणि त्यानंतर दिवा त्यावर तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. तर पहा, हा जो कलश आहे तो अग्नीच्या साक्षीने आपल्याला भरायचा आहे. तर कसा भरायचा आहे ते आपण जाणून घेणार आहोत. शुभांगी लाईफस्टाईलमध्ये नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा व जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचा नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही.
तर पहा, आपल्याला चौरंग मांडल्यानंतर लाल किंवा पिवळं जे वस्त्र आहे ते चौरंगावर ठेवल्यानंतर त्यावर आपल्याला अष्टदल कमळ काढायचं आहे तांदळाच्या साहाय्याने. तर पहा, असं तुम्हाला अष्टदल कमल काढल्यानंतर त्याची हळदी कुंकू लावून तुम्हाला पूजा करायची आहे. जर तुम्हाला अष्टदल कमळ येत नसेल तर तुम्ही तांदळाची गोल रास ठेवली किंवा काढली तरीही चालेल. तर पहा, आपण जो तांब्या घेतलेला आहे ज्यावर स्वस्तिक काढलेला आहे तो तांब्या आपल्याला घ्यायचा आहे आणि त्यामध्ये आपल्याला ह्या वस्तू भरायच्या आहेत. अक्षय पात्र आपण म्हणत असतो तो अक्षय पात्र आपल्याला भरायचा आहे. सर्वात प्रथम तुम्हाला त्यामध्ये अक्षदा टाकायच्या आहेत थोड्या व त्यानंतर हळदी कुंकू टाकायचं आहे आणि त्यानंतर चिमूटभर खडे मीठ टाकायचं आहे. तर पहा, खडे मीठ हे महालक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे, कारण महालक्ष्मीची उत्पत्ती ही समुद्रमंथनातून झालेली आहे व त्याच पद्धतीने जे खडे मीठ आहे ते आपल्या घरातील वास्तुदोष दूर करत असतो, नकारात्मक गोष्टी घरामध्ये प्रवेश करू देत नाही. समुद्र मंथनातून याची उत्पत्ती झाल्यामुळे हे खडी मीठ तुम्हाला चिमूटभर घ्यायचं आहे, ज्यामुळे लक्ष्मी आकर्षित होत असते. तर पहा, माता लक्ष्मीला ज्या वस्तू प्रिय आहेत त्या आपल्याला यामध्ये भरायच्या आहेत. त्यानंतर दुसरी वस्तू आहे एक एक रुपयाचे जे नाणे आहे ते तुम्हाला 21 नाणे यामध्ये टाकायचे आहेत. आणि त्यानंतर आपल्याला 21 लवंग आहे त्या घ्यायच्या आहेत. तर पहा, लवंग घेत असताना तुम्हाला अखंड घ्यायच्या आहेत, कुठं तुटलेल्या नसाव्यात. अशा 21 अखंड लवंग तुम्हाला त्यामध्ये टाकायच्या आहेत. आणि पुढची वस्तू आहे त्या म्हणजे माता लक्ष्मीला आकर्षित करणारे वेलची इथे तुम्हाला 21च घ्यायच्या आहेत. तर पहा, हिरव्या असाव्या, वाळलेल्या नसाव्यात. ह्या तुम्हाला तांब्यामध्ये कलशामध्ये टाकायच्या आहेत. तर पहा, तुम्ही जेव्हा लवंग किंवा वेलची घेत आहात त्यावेळेस ती नवीनच असावी, ती घरात वापरलेली नसावी. व त्यानंतर आपल्याला 21 पिवळ्या कवड्या घ्यायच्या आहेत. जर तुमच्याच्याने पिवळ्या कवड्या आणणे शक्य होत नसेल तर तुम्ही पांढऱ्या रंगाच्या कवड्या आणायच्या आहेत, हळदीच्या साहाय्याने पिवळ्या करायच्या आहेत आणि कलशामध्ये तुम्हाला ह्या 21 कवड्या किंवा 5 कवड्या टाकायच्या आहेत. व त्यानंतर 5 जे गोमूत्र चक्र आहे ते तुम्हाला घ्यायचं आहे किंवा 11 घेऊ शकता. तर पहा, तुमच्याकडे याच्यातली कोणतीही वस्तू नसेल तर जेवढ्या तुमच्याकडे वस्तू आहेत तेवढ्या आवर्जून भराव्यात. पहा, ह्या वस्तू भरल्यानंतर सगळ्यात शेवटी तुम्हाला त्यावर जेवढे पैसे असेल तुमच्या घरामध्ये, जसे आपण दीपावलीच्या पूजेसाठी ताटामध्ये घरातील जेवढे पैसे आपण ठेवत असतो त्याच पद्धतीने तुम्हाला कलशावर घरातील जेवढ्या नोटा आहेत, चिल्लर पैसे आहेत ते तुम्हाला त्यामध्ये ठेवायचे आहेत. आणि त्यानंतर तुमच्या घरामध्ये जर सोनं असेल, चांदी असेल तर त्या कलशावर तुम्हाला ठेवायचं आहे आणि त्या नोटावर तुम्हाला एक चांदीचा सिक्का ठेवायचा आहे. तर पहा, तुमच्याकडे चांदीचा सिक्का नसेल तर तुम्ही एक सुपारी आहे ती ठेवू शकता.
तर हा जो मंगल कलश आहे हा भरल्यानंतर तुम्हाला तिथे तुपाचा दिवा किंवा फुलवत लावायची आहे. अगोदर तुम्ही जो दिवा लावलेला आहे तो तसाच राहू द्यायचा आहे आणि आपल्याला परत एक तुपाचा दिवा आवर्जून लावायचा आहे. व त्यानंतर आपल्याला कलशाची पूजा करून घ्यायची आहे, हळदी कुंकू अर्पण करायचे आहे आणि तुम्हाला शक्य होत असेल तर या दिवशी एकाक्षी नारळ आणायचे आहे, पूजेमध्ये ठेवायचे आहे आणि हे पूजा झाल्यानंतर ते एकाक्षी नारळ तुम्ही तिजोरीमध्ये लाल वस्त्रामध्ये ठेवू शकता. यामुळे धन, पैसा, ऐश्वर यामध्ये बरकत व्हायला लागते. व त्यानंतर हळदी कुंकू लावून पूजा केल्यानंतर तुम्हाला दिवा ओवाळून घ्यायचा आहे आणि एक कापुराची वडी तुम्हाला जाळायची आहे. आणि त्यानंतर महालक्ष्मी देवीला अतिशय प्रिय असणारं श्री सुक्तम आपल्याला 11 वेळा म्हणायचं आहे. आपण जे मंगल कलश मांडलेला आहे तर त्याबरोबर आपण महालक्ष्मीची सेवा केली तर ते मंगल कलशाच्या ज्या वस्तू आहेत त्यामध्ये लक्ष्मीचा वास राहतो, म्हणून आपल्याला या दिवशी महालक्ष्मीची अशा पद्धतीची सेवा करायची आहे. तर पहा, श्री सुक्तम पठण तुम्ही जेव्हा करत आहात त्यावेळी तुम्हाला मोठ्यानं म्हणायचं आहे, ज्यामुळे महालक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होत असते. तर पहा, आपण श्री विष्णूची पूजासुद्धा या दिवशी करत असतो, त्यामुळे श्री विष्णू सहस्त्रनाम तुम्हाला या दिवशी एक वेळा पठण करायचं आहे. आणि त्यानंतर नैवेद्यामध्ये तुम्ही वरण भात, भाजी पोळी आणि त्याचबरोबर खिरीचा नैवेद्य दाखवायचा आहे. त्यावर तुळशीपत्र जे आहे म्हणजे तुळशीचं जे पान आहे ते तुम्हाला यावर ठेवायचं आहे आणि हा जो नैवेद्य आहे तो तुम्हाला महालक्ष्मीला दाखवायचा आहे. तर पहा, दुसऱ्या दिवशी हळदी कुंकू वाहायचा आहे, साखरेचा नैवेद्य दाखवायचा आहे आणि त्यानंतर कलश तुम्हाला हलवायचा आहे आणि कलशामधल्या वस्तू ज्या आहेत त्या पिवळ्या किंवा लाल वस्त्रामध्ये तुम्हाला ठेवायच्या आहेत आणि त्या तुम्हाला तिजोरीमध्ये ठेवायच्या आहेत. आणि जेव्हा महालक्ष्मी पूजन किंवा महालक्ष्मी देवीची कोणतीही तिथी असेल त्यावेळेस तुम्हाला याची विधिवत पूजा करायची आहे आणि परत तुम्हाला तिजोरीमध्ये ठेवायचं आहे. तर पहा, असा हा मंगल कलश मांडल्याने किंवा महालक्ष्मी देवीला आवडणाऱ्या ह्या वस्तू ज्या आहेत त्याची पूजा केल्याने तुमच्या घरामध्ये धन, ऐश्वर, संपत्ती यामध्ये वाढ होत असते आणि 7 जन्माचे जे दारिद्र्य आहे ते कमी होत असते. असा हा मंगल कलश आवर्जून तुम्ही अक्षय तृतीयाच्या दिवशी नक्की स्थापन करावा. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा.